महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या निर्देशावरून देवावासियांना मोठा दिलासा, मनपाची तोडक कारवाई थांबवली. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या तातडीच्या हस्तक्षेपामुळे दिवा येथील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. ठाणे महानगरपालिकेचा तोडक कारवाईला ब्रेक लागला असून नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. महानगरपालिकेच्या कारवाईमुळे दिवा येथील नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला होता. परिस्थिती इतकी गंभीर होती की अनेक नागरिक आत्मदहन करण्याच्या तयारीत होते. ही परिस्थिती लक्षात घेता वनमंत्री गणेश नाईक यांनी तातडीने हस्तक्षेप करून प्रशासनाला कारवाई थांबवण्याचे निर्देश दिले. गणेश नाईक यांच्या त्वरित निर्णयामुळे नागरिकांना तातडीचा दिलासा मिळाला असून या प्रकरणावर कायमस्वरूपी तोडगा काढला जावा अशी स्थानिकांची मागणी आहे.